सर्व दर्शकांना जय भीम, जय मूलनिवासी. आज 25 डिसेंबर 2024. आज मूलनिवासी संघाच्या माध्यमातून आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याच्या गेटच्या समोर मनुस्मृती दहनाच्या निमित्ताने मानवी हक्कांची विचार संगोष्ठी हा कार्यक्रम घेत आहोत. हे कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज आपल्या देशामध्ये भारतीय संविधान लागू आहे आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून या भारतामध्ये जन्मलेला प्रत्येक व्यक्ती, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही प्रांताचा असो, कुठलीही भाषा बोलणारा असो किंवा त्यामध्ये लिंगभेदही भारतीय संविधानाच्या माध्यमातून करता येत नाही. परंतु आज आम्ही जो कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत तो म्हणजे मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ आहे, हे भारतीय संविधान लागू होण्यापूर्वीचं आधीचं संविधान होतं आणि या संविधानामध्ये, या कायद्यामध्ये हे सर्व भेद करण्यात आले होते. या संविधानानुसार माणसाची जी उत्पत्ती आहे ही एका ब्रह्मा नावाच्या एका ईश्वराकडून झालेली आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि याने त्याच्या शरीराच्या चार वेगवेगळ्या अवयवातून म्हणजे मुखातून ब्राह्मण, भुजामधून क्षत्रिय, जांघांमधून वैश्य आणि पायांमधून शूद्र असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याला डिपेंड करताना ते नेहमी असं सांगतात की शरीराचा प्रत्येक अवयव हा आपल्या गरजेचा आहे. परंतु ज्यावेळेस आपण मनुस्मृती या ग्रंथाचं सखोल वाचन आपण करतो त्यावेळेस आपल्याला हे लक्षात येतं की मनुस्मृती असं सांगतं की या संपूर्ण सृष्टीचा केवळ आणि केवळ एकमेव मालक आहे आणि तो म्हणजे ब्राह्मण आणि त्यामुळे या सृष्टीवरती सर्व संपत्तीवरती फक्त ब्राह्मणाचा अधिकार आहे आणि तुम्ही जर ब्राह्मणाला काही दान देत असाल तर ते ब्राह्मणाचंच आहे आणि यावरती तुमचा काही अधिकार नाही, ब्राह्मण त्याचीच वस्तू तुमच्याकडून घेत आहे. दुसरं म्हणजे भारतीय संविधान हे सर्व प्रकारच्या ज्या काही आपल्यासमोरच्या ज्या सर्व सार्वजनिक ज्या काही गोष्टी आहेत ज्याचा उपभोग आपण सर्वजण घेतो, या सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत त्याचा उपभोग घेण्यापासून जी मनुस्मृती आहे ती अडवत आहे. एवढंच नाही, जर ब्राह्मणाच्या बाजूलाही आपण जाऊन बसलो तर मला बोलतानाही लाज वाटते, बसण्याची जी जागा आहे ती जागा कापण्याची गोष्ट मनुस्मृतीमध्ये केलेली आहे. ब्राह्मणांनी जे काही धार्मिक ग्रंथ निर्माण केलेला आहे, चुकूनही जर त्यांच्या ग्रंथातला कुठला मंत्र आपल्या कानाने आपण ऐकला, शूद्राने त्यांच्या कानाने जर ऐकला तर त्यांच्या कानामध्ये उकळतं शिसं, उकळतं स्वर्ण ओतलं पाहिजे अशी गोष्ट या ग्रंथामध्ये, मनुस्मृती या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. चुकूनही आपल्या
परभणी जिल्ह्यामध्ये जी घटना घडली त्याबद्दल आपण काय बोलणार?
परभणी जिल्ह्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना अशी का बरं घडते? परभणी जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना हे फक्त एक उदाहरण आहे आणि परभणीमध्ये घडलेली जी घटना आहे ही केवळ एकमेव घटना नाही, भारतामध्ये अशा असंख्य घटना घडतात. याच्या विरोधामध्ये आपण काय काम करतो तर आपण रस्त्यावरती उभा राहतो, आंदोलनं करतो, पोलिसांना गव्हर्नमेंटला आपण निवेदन देतो आणि नंतर काय होतं, परत या घटना घडतात. प्रश्न हा आहे की या घटना का घडतात? या घटना घडण्यापाठीमागचं कारण आहे की या घटना घडण्यासाठी जी मानसिकता जबाबदार आहे ती मानसिकता मनुस्मृतीसारख्या ग्रंथामध्ये आहे आणि म्हणून जी परभणीमध्ये जी घटना झालेली आहे त्याचाही निषेध आम्ही व्यक्त करतो आणि अशा घटना घडू नयेत आणि ही मानसिकता नष्ट झाली पाहिजे म्हणून हा जो ग्रंथ आहे याची लोकांच्या मनामध्ये जी काही स्मृती आहे ती आम्हाला नष्ट करायची आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत.
आपलं नाव?
माझं नाव आहे नितीन चाबुकस्वार. मी मूलनिवासी संघाचा छत्रपती संभाजीनगरचा जिल्हाध्यक्ष आहे.